Meenatai ठाकरेंच्या शिवाजी पार्कवरील पुतळ्याच्या विटंबनेनंतर Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंनी दादरमधील शिवाजी पार्कमधील मीनाताई पुतळ्याची पाहणी केली आणि यानंतर बोलताना Uddhav Thackeray ंनी आपल्या संतप्त भावना बोलून दाखवलेल्या आहेत. पुतळ्याची विटंबना हा महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. तसंच कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहनही करण्यात आलंय. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज सकाळी मीनाताईंच्या पुतळ्यासमोर सीसीटीव्ही लावण्यात येणार आहे.
दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
Zee चोवीस तास.